माणसाला भूक लागल्यावर माणूस स्वतः कसं काम करतो बघा. ते बघा काय बनवतात, काय बनवताय हो तुम्ही? हा,
डोसा चटणी,
डोसा बनवताय? पण मी तर डोस्याचं काहीच भिजत घातलं नव्हतं, कसं बनवता मग?
इन्स्टंट डोसा, रवा डोसा.
इन्स्टंट? अरे वा, हे बघा आज माझा नवरा इन्स्टंट डोसा बनवणार आहे. असा नवरा सगळ्यांना भेटो, जो भूक लागल्यावर स्वतः जाऊन किचनमध्ये असं मस्त मस्त इन्स्टंट बनवून स्वतः पण खातो आणि आम्हाला पण चारतो. बघा, वा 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 वा, एक नंबर. त्यात काय आहे त्या टोपमध्ये? हो,
कोणता टॉप मध्ये
उसमें क्या है?
डोसाचा बॅटर बनवून ठेवलाय.
काय काय टाकलंय त्यात? अरे वा, भारी हो. कुठून शिकला? वा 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 वा, कुठून शिकलात?
भूक लागल्यावर सगळं येतो.
हा, असं भूक तुम्हाला रोज लागो.
हम्म. हम्म.
चला बनल्यावर तुम्हाला दाखवतो कसा बनलाय डोसा. तर अशा प्रकारे डोसा बनलेला आहे आमचा. चटणी, सॉस, डोसा
मी खाऊन दाखवणार.
आणि मस्त झालेला आहे. कसं झालंय बघितलं? किती सुगरण आहे माझा नवरा. पप्पाने बनवलाय, मस्त ना? तरी बघा किती सॉफ्ट आहे बघा, मस्त
डोसा किती बनले?
छान ना?
हे केलं.
हम्म.
चला, आता जे इन्स्टंट डोसा खाल्ले त्यात काय काय टाकून बनवलाय सांगा बघू कसा बनवलाय सांग.
हा, क्या आप क्लोजअप करते हो? त्यात रवा, दही, पोहे, अजून ह्याचं कोणतं पीठ रे ते,
हा. हम्म. हम्म.
मला काय माहित.
तांदळाचं पीठ,
हम्म. ते खुल्लाय म्हणून, खुल्ला होता म्हणून माहिती पडला. हा, आणि आणि हा.
हा ते ता आणि चण्याचं पीठ, हा एवढंच टाकलंय. आणि मिक्स केलं दहीमध्ये टाकून,
अजून एक आहे, अजून एक आहे,
हा.
अजून मग मिक्स करून नंतर मग त्यात मीठ टाकलं आणि बेकिंग पावडर टाकलं, झालं.
हा, बेकिंग सोडा.
एवढंच आहे ना?
अजून एक आहे ना, अजून एक आहे ना.
झालं झालं.
एवढंच टाकलं होतं है ना? मग हुशार आहे मी तसं.
बेसन पण टाकले होते ना तुम्ही?
मग बोलली नाही चण्याचं पीठ बेसन.
चणाच्या पीठलाच बेसन बोलतात.
मग काय.